आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाला नवी ऊर्जा लाभली आहे सर. आपले खूप खूप स्वागत. धन्यवाद, धन्यवाद सर. यानंतर कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचे कुलसचिव डॉक्टर देवानंद शुक्ल या कार्यक्रमाचे मार्गदर्शक, ज्यांच्या मार्गदर्शनामुळे विद्यापीठातील सर्व उपक्रम यशस्वीरित्या चालत आहे. ठीक आहे. या कार्यक्रमाला उपस्थित श्री जयंतराव मुळमुळे, विभागीय संचालक रामटेक यांचे स्वागत करण्याची मी विनंती कापडे सरांना करते. खूप खूप धन्यवाद सर आपले. या कार्यक्रमाचे वितान विस्तारले आहे पद्माकर धानोरकर, अध्यक्ष नादब्रह्म नागपूर यांच्या परिश्रम आणि सहकार्यामुळे. यांचे स्वागत करण्याची विनंती मी श्री दीपक कापडे सर यांना करते. धानोरकर सरांचे. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक म्हणून सर आपल्याला हा स्वागत स्वीकारावा लागेल, कारण आजच सरांचा इथे निरोप समारंभ झालेला आहे आणि ज्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही इथे खूप वेगवेगळे प्रकल्प केले, त्यामुळे त्यांचं स्वागत नक्कीच झालं पाहिजे. म्हणून मी कापडे सरांना विनंती करते की त्यांचं स्वागत करावे. धन्यवाद सर. तसेच आजच्या कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर दीपक कापडे सर, ग्रंथपाल कवी कुलगुरू कालिदास संस्कृत युनिव्हर्सिटी, त्यांचे स्वागत करण्याची विनंती मी डॉक्टर देवानंद शुक्ल सर यांना करते. आपल्या नियोजन आणि समन्वयकामुळेच हा सुंदर कार्यक्रम आकारण्यात आला आहे. सरांचे खूप खूप धन्यवाद. विद्यापीठ परिवाराच्या वतीने आणि उपस्थित सर्व विद्वत परिषद, विद्यार्थी, रसिक प्रेक्षक यांच्यातर्फे आजच्या सर्व मान्यवर पाहुण्यांचे, कलाकारांचे आणि प्रेक्षकांचे मी मनपूर्वक स्वागत करते. त्याचप्रमाणे नादब्रह्म संस्थेतर्फे सर्वांना भेटवस्तू देण्यात येत आहे. तर त्यासाठी मी पद्माकर धानोरकर सर, अध्यक्ष नादब्रह्म संस्था यांना विनंती करते. सरांनी सांगितलं, आम्ही सगळ्यांचे स्वागत ज्ञानेश्वरी देऊन करत असतो, ही आमची परंपरा आहे. तर मी सरांना पुन्हा विनंती करते की त्यांनी ज्ञानेश्वरी देऊन सर्वांचे स्वागत करावे. नादब्रह्म संस्थेतर्फे ज्ञानेश्वरी देऊन सर्वांचे स्वागत. आजच्या सर्व मान्यवर पाहुण्यांचे, कलाकारांचे आणि प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. मी श्री ॲडव्होकेट आशिषजी जयस्वाल, महाराष्ट्र राज्याचे आदरणीय राज्यमंत्री यांना शुभेच्छापर संदेश देण्याची विनंती करते.
परमपूजनीय डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजी यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. उपस्थित माननीय रवीजी भुसारी, जयंतजी मुलमुले, शुक्लाजी, धानोरकरजी, कापडेजी, समस्त उपस्थित असलेले मान्यवर, सर्वप्रथम मी या व्यासपीठावरून माझ्या सोशल मीडिया पेजवरून कार्यक्रम पाहणाऱ्या सर्व लोकांना विनंती करतो की युगप्रवर्तक हे जे कार्यक्रम आहे त्याला पूर्णपणे आपण पाहावं अशी मी विनंती करतो. आणि या कार्यक्रमासाठी मला आज उपस्थित राहण्याचं सौभाग्य प्राप्त झालं त्याबद्दल मी आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो. ही बाब सत्य आहे की आपल्या देशामध्ये ज्या लोकांनी या देशाला घडवण्यासाठी, हिंदुत्वासाठी किंवा कुठल्या विषयासाठी काम केलं असेल त्यांच्याबद्दल सामान्य माणसाला माहिती नाही. आता सध्या वाचन वगैरे हे सर्व काही खूप कमी राहिलेलं आहे. या इलेक्ट्रॉनिक सोशल मीडियाच्या सर्व युगामध्ये काही व्हिडिओ वगैरे काही पाहतात तो एक नवीन आपल्याला फायदा आहेच, परंतु समाजातील जी नवीन पिढी आहे ती अशा पद्धतीचा कार्यक्रम किती पाहते आणि अनावश्यक सोशल मीडियाचा वापर कसा होतो हा एक वेगळा चर्चेचा विषय होऊ शकतो. माझ्या आयुष्यात हे मी माझं भाग्य समजतो की मी श्रीराम शाळेमध्ये 3 वर्ष शिकलो आणि 3 वर्ष मी 3-4 मला वाटतं 5 वर्ष मी संघाच्या शाखेत गेलो, त्यामुळे संघाशी माझा संपर्क आला. त्यानंतर मागील अनेक वर्षापासून राज्य सरकारमध्ये काम करत असताना मग ते रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी काही दिवसामध्ये शिबिरात गेलो होतो किंवा देवेंजीसोबत सतत इतक्या वर्षाचा मैत्री असल्यामुळे मला या गोष्टीची जाणीव आहे की फार पूर्वी अतिशय विपरीत परिस्थितीत इतक्या वर्षाचा संघाचा प्रवास आज दिवस काही जरी असले परंतु आज तर आपण पूर्ण देशामध्ये आज आपल्या विचाराची सरकार आहे, महाराष्ट्रात आपल्या विचाराची सरकार आहे, परंतु विपरीत परिस्थितीत सरकारच्या विरोधात, प्रस्थापितांच्या विरोधात संघर्ष करणे आणि स्वतःला सर्वाईव्ह करून ठेवणे, एक विचारधारेला जिवंत ठेवणे आणि त्याला पुढे नेणे, त्यातही आणीबाणीची परिस्थिती, हे सर्व मी देखील 15-20 वर्ष विरोधी पक्षात काम केलं. हे संघर्षाचा काळ कसा असतो त्यापेक्षा कठीण काळ आपण पाहिला, मला याची जाणीव आहे. मला आठवते की जेव्हा आणीबाणीमध्ये लोकांना अटक केली होती तेव्हा माझे वडील संघाच्या स्वयंसेवकाचे वकील होते. ते मी लहानपणी फार छोटा होतो, परंतु ते सर्व घटनाक्रम मला माहीत आहे. आणि मी किमान 3 ते 4 महानाट्य तयार केले आहे. रामटेकच्या इतिहासावर सिंधुरागिरी महात्म्य नावाचा महानाट्य मी तयार केला. कुवारा भीमसेन आदिवासी जीवनचरित्रावर सर्व आदिवासींच्या महामानवावर मी महानाट्य तयार केलं. कोराडीच्या देवीवर मी महानाट्य तयार केलं. अजून एक नवीन उपक्रम मी हाती घेतलेला आहे. त्यामुळे इतिहासाची आणि वस्तुस्थिती हे जेव्हा आपण एखाद्या नाट्याच्या रूपाने जेव्हा लोकांना सांगतो तर ते अधिक इमोशनल लोकांना आपण ते कळू शकतो, कारण की जे गोष्टी आपण शब्दातून सांगू शकत नाही ते फील महानाट्याच्या माध्यमातून या ठिकाणी येते. मी जेव्हा राणी दुर्गावतीचं चरित्र दाखवलं आणि तिची चिता त्या महानाट्यामध्ये चिता जळली होती तिचे, तेव्हा हजारो लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. कारण की जेव्हा आपण मूवी पाहतो किंवा जेव्हा आपण एखादं नाट्य पाहतो, आपण त्याच्याशी त्याचा पार्ट होऊन जातो. मी आता एक संकल्प घेतलेला आहे आणि मागच्या मला वाटतं आजचा दिवसाचा 7 दिवसापूर्वी मी संजय लीला भन्साली यांची भेट घेतली आणि संजय लीला भन्सालीशी एक तास चर्चा केल्यानंतर मी त्यांना विनंती केली की तुम्ही बाजीराव मस्तानी केलं, त्यामुळे बाजीरावचा इतिहास लोकांना कळलं, पद्मावतमुळे अल्लाउद्दीन खिलजी आणि तो सर्व इतिहास कळलं, देवदास आपण बनवली, तर तुम्हाला त्यांना मी विनंती करण्यासाठी गेलो की तुम्ही कालिदासांच्या जीवनावर एक चित्रपट करावा आणि तो 100, 300, 400 कोटीचा. आज विद्यापीठ रामटेकला आहे, कवी कुलगुरू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी किट्स नावाचा कॉलेज आहे. या देशाच्या एकूण लोकसंख्येमध्ये कालिदास जो पायनियर होतो आपल्या संस्कृत साहित्याचा, ज्यांनी एवढे महानाट्य लिहिले, एवढे म्हणजे नाट्य लिहिले, खंडकाव्य लिहिले, ते समाजातील 1% लोकांनाही माहीत नाही. परंतु जेव्हा तो चित्रपट येईल तेव्हा मी त्यांना खूप विनंती केली आणि त्यांनी मला 1 तास वेळ दिलं आणि मागच्या 8 दिवसापासून माझी पूर्ण टीम सुमारे 100 ते 200 पुस्तकं घेऊन फक्त कालिदासच्या जीवनचरित्रावर सर्व स्क्रिप्ट, काल माझी 130 पानाची स्क्रिप्ट लिहून झाली आणि त्यांना त्यांनी एका माणसाचं नाव दिलं की ते सर्व तुम्ही तयार करून मला द्या. मी निश्चितच याच्याबद्दल त्यांना तो कॉन्सेप्ट आवडला. त्यांनी सांगितलं की आता लव्यान वारच्या नंतर त्यांनी बैजू बावरा हाती घेतला आणि बैजू बावराच्या नंतर मी निश्चितच कालिदासांचा विषय आपल्या हाती घेईल आणि किमान त्याला 2 ते 3 वर्ष लागेल, कारण की त्यांचा प्रत्येक चित्रपट हा किमान 200-300 कोटीच्या खाली राहत नाही. परंतु कालिदास हा आपल्या पृथ्वीतील, आपल्या साहित्य क्षेत्रातील सर्वात उंच माणूस, पहिल्या नंबरचं व्यक्तिमत्व कोण असेल तर कालिदासच आहे. त्यामुळे आजच्या घडीला आजच्या सिनेसृष्टीमधला सर्वात उत्तम दर्जाचा जो दिग्दर्शक आहे किंवा संगीत म्युझिशियन आहे त्यांनीच ते करावं अशा पद्धतीची इच्छा होती. मी देवेंद्रजीला सांगितलं, त्यांनी मला त्यांची भेट घ्यायला सांगितलं आणि सांगितलं की सर्व प्रकारची मदत करेल. मी आता मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्याशी देखील बोलणार आहे, कारण की ते उज्जैनशी त्यांचा देखील संबंध आहे आणि विद्यापीठाने याच्यात मला मदत करावी. आता काय तुमचे लोक सर्व वारंवार सातत्याने बदलत असतात. डॉक्टर पंकज चांदे यांना देखील मी जे 15 वर्ष VC होते त्यांना घेऊन मी संजय लीला भन्सालीला भेटण्यासाठी जाताना मी त्यांना बोलून घेतलं होतं आणि मला विश्वास आहे की रामटेकचा इतिहास, जसं आता शनिवारवाडा लोक का विचारतात, थ्री इडियट मूवीच्या नंतर लोकांना, थ्री इडियट मूवीच्या नंतर लेह लद्दाख लोकांना कळू शकलं. तर मला विश्वास आहे की जेव्हा हा महाकवी कुलगुरू कालिदासांचा बायोपिक जेव्हा येईल तेव्हा महाराष्ट्रामध्ये रामटेकशी असलेला संबंध आणि मेघदूत काव्य हे देखील लोकांना कळू शकेल. आणि माझ्या जीवनातील फार कमी संकल्प राहिलेला आहे, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा संकल्प आहे की एक राम मंदिर आणि दुसरं कालिदासांचा, हे आपला समाजामधला उपेक्षित किंवा समाजामध्ये आपण पूर्णपणे या विषयाला न्याय देऊ शकलो नाही अशातला तो विषय आहे. आणि या माध्यमातून आज पूर्ण 2.5 तास मला आपल्यासोबत बसून मागचा आपला जो कार्यक्रम होता संघ की तीन भगीरथ, मी त्या दिवशी खूप व्यस्त होतो, त्यामुळे आज मी मुद्दाम वेळेपूर्वी मला निरोप असल्यामुळे आत्ताच मी मुंबईतून थेट या ठिकाणी आलो आणि मला पूर्ण कार्यक्रम बघण्याची संधी मिळेल याबद्दल माझ्या मनात एक खूप समाधान आहे. आपण सर्व मान्यवरांनी या ठिकाणी आपला वेळ दिलं, या कार्यक्रमात उपस्थित झाले. 14 तारखेला मुंबईला रवींद्र नाट्य मंदिरमध्ये तो कार्यक्रम आहेच आपलं, त्यात कदाचित देवेंद्रजी आणि एकनाथजी शिंदे साहेब आणि लोढा साहेब आणि आशिष शेलार साहेब सर्वांना आपण निमंत्रण दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला वैभव संपन्न इतिहास तर आपल्याला लोकांना कळतच असते, परंतु संघाचा समाजामधले कॉन्ट्रीब्युशन, मी अनेक असोसिएशन पाहिले, अनेक जीवनातील लोक पाहिले, डेडिकेशनने काम करणारे अनेक डावे उजवे सर्व विचाराचे लोक पाहिले, परंतु सादगीने राहून समाजासाठी काम करण्याचं जे शिकवण संघात आहे त्याला दुसरं कुठेही कम्पेअर होऊ शकत नाही. त्यासाठी मी सर्व संघ परिवाराच्या लोकांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि समाजामध्ये देशहितासाठी जेव्हा संकट येते त्या सर्व संकटामध्ये जे काम आपल्या लोकांनी केलेलं आहे त्या सर्व कामाची जाणीव कदाचित, कारण की आपण काही गोष्टी प्रसिद्धीसाठी करत नाही, सर्व मनाला समाधानासाठी करतं. अनेक लोकांनी तर आपलं पूर्ण आयुष्य समर्पित केलं आहे. अनेक लोक अविवाहित राहून ज्या पद्धतीने पूर्ण समर्पण भावनेने काम करतात त्याचं दुसरं उदाहरण कदाचित कुठे मिळू शकणार नाही. आणि हे आता युगप्रवर्तक या कार्यक्रमातून अनेक लोकांना कळेल आणि त्यामुळे याचे भविष्यामध्ये लोक पाहायला येत नाही अनेकदा, असंही आहे, कारण की त्यांना लोकांना ते माहीत नाही की लोकांना या लोकांच्या कॉन्ट्रीब्युशनची जाणीव नाही. परंतु अशा पद्धतीच्या कार्यक्रमातून निश्चितच हे भविष्यात लोकांना कळू शकेल. हा एक प्लॅटफॉर्म आहे, या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून हळूहळू का होईना याला अधिक वेगाने समाजाच्या प्रत्येक माणसापर्यंत, आजपर्यंत अनेक मान्यवरांनी आपल्या देशासाठी काय काय केलेलं आहे, लोकांना फक्त काही निवडक लोकांचाच इतिहास सांगण्यात आला, तो लपवण्यात आला, बदलण्यात आला, परंतु खरा इतिहास हे आपल्या माध्यमातून अशा पद्धतीच्या कार्यक्रमातून निश्चितच समाजातल्या प्रत्येक शेवटच्या माणसाला कळेल असं मला अपेक्षित आहे. पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
खूप खूप धन्यवाद सर. आपल्या प्रयत्नांमुळे फक्त वाटत आहे की फक्त कालिदास संस्कृत विश्वविद्यालय नाही पण संपूर्ण रामटेक परिसर जो आहे तो लाभान्वित होणार आहे. खूप खूप धन्यवाद सर. आता मी श्री जयंतरावजी मुळमुळे सर यांना शुभेच्छांपर संदेश देण्याची विनंती करते.
मंचावर उपस्थित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक ॲडव्होकेट आशिष जयस्वालजी आणि राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य, ज्येष्ठ प्रचारक रवीजी भुसारी, मंचावर उपस्थित शुक्लाजी, कापडेजी आणि ज्यांच्यामुळे आज हा योग आहे, ज्यांनी मेहनत केली त्यामुळे आपल्याला आज हा मिळत आहे, ते नादब्रह्मचे श्री पद्माकर धानोरकर. आज तसं आपण हे काही भाषण ऐकायला आलेलं नाही आहे, आम्ही तेही नाही म्हटलं तर, पण आज्ञा झाली आणि शुभेच्छा. तर या नाटकाला मी तिसऱ्यांदा बघून राहिलो, त्यामुळे नेहमीच शुभेच्छा आहे आणि असाच हे नाटक समोर जाईल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दृष्टीने रामटेक हे द्वितीय सरसंघचालक श्री गुरुजी यांचं पैतृक गाव आहे आणि संघाच्यासाठी अखिल भारतीय जसं नागपूरला डॉक्टर हेडगेवारांचं घर पाहण्यासाठी स्वयंसेवक पूर्ण भारतातून येतात, तसेच सर्व स्वयंसेवक भारतातले गुरुजींचं घर पाहण्यासाठी रामटेकला येतात. रामटेकची पुण्याई आणि वैभव हे आहेच, पण याला वाढवत आपले येथील मंत्रीसाहेब करतच आहे. मित्रांनो, डॉक्टर हेडगेवार हे पुस्तकात वाचण्यापेक्षा आज आपल्याला त्यांच्या जितके काही संघावर किंवा डॉक्टर हेडगेवारावर प्रश्न म्हणून लोक विचारतात, ते प्रश्न त्या काळात ते काँग्रेसचे कसे होते, काँग्रेसमध्ये काय करत होते, संबंध त्यांचा कोणाकोणाशी आला, हे सगळं या नाटकात आपल्याला मिळेल. आपण तीन भगीरथ इथे पाहिलं होतो, तर त्या 2.5 तासात आपण तीन संघचालक सरसंघचालक बघितले होते, पण आज आपल्याला 2.5 तासात एकच आद्य सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार यांचं चरित्र पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हे अजून विस्तृत प्रकारात आपल्याला समजणार आहेत. मंत्री साहेबांनी थोडीशी खंत व्यक्त केली की ऐकायला नाही येत. आताचं जग असं आहे, या युगप्रवर्तकाला जर आपण गेम चेंजर हे नाव ठेवलं असतं आणि गेम चेंजर नाटक <laughs> म्हणून आलं असतं तर हाल तुमचा कमी पडला असता. युगप्रवर्तक हा शब्द समजायला खरंच डॉक्टर हेडगेवारांचं चरित्र आपण सर्वांनी आपल्या का त्या माणसांनी काय आज जे दिसतं आहे ते परिवर्तन करण्यासाठी अपेक्षा नव्हती केली, पण स्वप्नात होतं जे काम करायचं आहे त्या कामाचे त्यांनी बीज रोवलं होतं आणि आज त्या बीजाचा वटवृक्ष झालेला आहे.
आणि संघाचे स्थापना विजयादशमीला 1925ला झाली आणि या विजयादशमीपासून संघाची शताब्दीला सुरुवात झालेली आहे. आणि या शताब्दीत विषय पुष्कळ मोठा आहे, त्यामुळे मी सांगत नाही, पण आपण सगळेजण इथे आहोत ते सगळे भाग्यवान आहोत. 100 वर्षापूर्वी आपल्यातलं कोणीच नव्हतं जेव्हा संघ सुरू झाला तेव्हा पाहायला, आणि 200 वर्षाचा संघ होईल तेव्हा आपल्याला पाहायला आपण राहूच नाही, पण 100रावं शताब्दी पाहण्यात आहे. तर आपण या डॉक्टर हेडगेवारांनी देशाला परमवैभव न्यायसाठी जो प्रण घेतला होता आणि ज्याच्यासाठी तपश्चर्या केली होती, तर यात आपला खारीचा वाटा या शताब्दीत समाजात जाऊन समाजाला संघ समजावून सांगणे आणि संघाने अपेक्षित केलेलं ते समाजात ज्या सगळ्या व्यक्तीमध्ये आचरणात यावं, त्यासाठी आपण सगळ्यांनी यावर्षी प्रयत्न करावा अशी अपेक्षा करतो. आणि मी या नाटकाला पुनश्च शुभेच्छा देतो. आम्ही 100व्या प्रयोगाला जरूर हजर राहू. धन्यवाद.
धन्यवाद सर. आता नादब्रह्म संस्थेचे अध्यक्ष पद्माकर धानोरकर सर यांना विनंती करते, त्यांनी दोन शब्द बोलावे.
आदरणीय मंच आणि आलेले प्रेक्षकगण, आज युगप्रवर्तक डॉक्टर हेडगेवार हे नाटक खरोखर म्हणजे आशिषजी मुळेच होत आहे. आतापर्यंत मी आमदार लोक बघितले, परंतु रात्री 11 वाजता फोन करणारे आमदार फक्त आशिषजीच बघितले. म्हणजे मला त्यांनी रात्री सांगितलं, 11 वाजता फोन केला की तुमचा फोन आला तेव्हा मी मीटिंगमध्ये होतो, पण त्यानंतर 11 वाजल्यानंतर त्यांनी मला फोन केला की आपल्याला नाटक रामटेकला करायचं आहे आणि याची सगळी जबाबदारी माझी राहील, कोणालाही देऊ नका. हे सुद्धा वाक्य त्यांनी म्हणजे खरोखर त्यांच्या मनातून त्यांना हे नाटक करायचं होतं. आणि मी हे सांगतो की हे नाटक आज 18वा शो आहे आणि या नाटकामध्ये रामटेकचं सगळं नाव आहे. आता कुठे आहे, कसं आहे ते तुम्हाला बघायचं आहे. आणि आम्ही आत्ता गोव्याला 7 नाटक करून आलो, आता छत्तीसगडला 8 नाटक लागलेले आहे. मध्य प्रदेशामध्ये कालच आमचं फायनल होतं आहे, 19 ते 22 प्रयोग आम्हाला मध्य प्रदेशामध्ये मिळत आहे, राजस्थानला आहे. असा आमचा प्रवास हळूहळू पूर्ण वर्षभर पूर्ण संपूर्ण भारतामध्ये होईल आणि नक्कीच होईल ही खात्री आहे. पण मी एकच सांगतो, गर्दी नसली तरी दर्दी असतात लोक. नाटक पूर्ण जर बघितलं तर तुम्हाला संपूर्ण संघ काय आहे हे कळेल. धन्यवाद.
धन्यवाद सर. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आपल्या एवढ्या बिझी शेड्यूलमधून आम्हाला वेळ दिला त्याच्याबद्दल श्री आशिषजी जयस्वाल यांचे खूप खूप धन्यवाद. मंचवर उपस्थित सगळ्यांचे धन्यवाद. चला तर सगळ्यांच्या टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया या अद्भुत नाट्यप्रयोगाचे, युगप्रवर्तक डॉक्टर हेडगेवार, संघसृजनाची भव्य आणि प्रेरणादायी कथा. धन्यवाद. कर्टन लावायला सांगितलं, कर्टन.